ग्रामीण मातीतील जिद्दीला पद्मश्रीचा मान, सांगलीचे सुपुत्र अशोक खाडे यांचा प्रेरणादायी गौरव. ग्रामीण सांगलीच्या मातीतून उगवलेले यशाचे शिखर, उद्योजक अशोक खाडे यांचा 2026चा पद्मश्री पुरस्कार जाहीर. सांगली जिल्ह्याच्या भूमीला अभिमान वाटावा अशी ऐतिहासिक कामगिरी करत दास ऑफशोरचे व्यवस्थापकीय संचालक MD Ashok Khade यांना केंद्र सरकारने 2026 सालचा पद्मश्री पुरस्कार जाहीर केला आहे. व्यापार आणि उद्योग या क्षेत्रात दिलेल्या अतुलनीय योगदानाची दखल घेत हा मानाचा सन्मान प्रदान करण्यात आला असून ग्रामीण महाराष्ट्रातून राष्ट्रीय पातळीवर झेप घेणाऱ्या एका प्रेरणादायी उद्योजकाच्या कर्तृत्वाला मिळालेली ही सर्वोच्च पावती मानली जात आहे. सांगली जिल्ह्यातील एका साध्या ग्रामीण भागातील सामान्य कुटुंबातून आलेल्या अशोक खाडे यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून आपल्या उद्योजकीय प्रवासाला सुरुवात केली. मर्यादित साधनसामग्री, अपार कष्ट आणि जिद्द याच्या जोरावर त्यांनी शून्यातून विश्व उभे केले. विशेषतः ऑफशोर इंजिनिअरिंग या अत्यंत तांत्रिक आणि आव्हानात्मक क्षेत्रात दास ऑफशोर या कंपनीला त्यांनी जागतिक दर्जाचे स्थान मिळवून दिले. गुणवत्तेचा आग्रह, दूरदृष्टी आणि दीर्घकालीन धोरणात्मक विचार यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली कंपनीने देश-विदेशात मोठी विश्वासार्हता निर्माण केली. उद्योजक म्हणून यश मिळवतानाच रोजगार निर्मिती, कौशल्य विकास आणि भारतीय उद्योग क्षेत्राची आंतरराष्ट्रीय प्रतिमा उंचावण्यात अशोक खाडे यांचे योगदान मोलाचे ठरले आहे. स्थानिक तरुणांना संधी देत आधुनिक तंत्रज्ञानाशी जोडणारी कार्यसंस्कृती त्यांनी रुजवली. त्यामुळे दास ऑफशोर हे केवळ एक कंपनी न राहता अनेकांच्या स्वप्नांची शिडी ठरली आहे. सांगली जिल्ह्याच्या सुपुत्राच्या या गौरवाने संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाची लाट उसळली असून ग्रामीण भागातूनही जागतिक दर्जाचे उद्योजक घडू शकतात हा विश्वास अधिक दृढ झाला आहे. केंद्र सरकारकडून मिळालेला पद्मश्री पुरस्कार हा केवळ अशोक खाडे यांच्या वैयक्तिक यशाचा सन्मान नसून कष्ट, प्रामाणिकपणा आणि ध्येयवाद यांची कास धरलेल्या प्रत्येक तरुणासाठी तो एक प्रेरणादायी दीपस्तंभ ठरणार आहे. अर्थराज्य न्यूज मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.